आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आज 6 ऑक्टोबर रोजी मेहकर येथील सुरू असलेल्या बसस्थानक कामाचा आढावा घेतला. मेहकर येथे बसस्थानक कामासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार संजय रायमुलकर यांनी त्यांच्या विकास निधीमधून 3 कोटी 80 लाख रुपये मंजूर केले होते. मात्र कोरोनाच्या काळामध्ये सदर बांधकाम बंद होतं. गेल्या काही महिन्यापासून या बसस्थानक बांधकामाला सुरुवात झाली आहे. गणेशांना लष्कर ठेकेदार यांच्यामार्फत हे काम करण्यात येत असून जलद गतीनं काम सुरू आहे. या संदर्भात ठेकेदार गणेश अण्णा लष्कर यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला बांधकामासंदर्भात व्यवस्थित माहिती दिली असून 1 ते 1.5 महिन्यामध्ये सदर बांधकाम पूर्ण होऊन बसस्थानक सुरू होणार असल्याचं गणेश अण्णा लष्कर यांनी सांगितलं. तर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्ण मंजुळकर व सुनील वानखेडे यांनी सदर बांधकाम अतिशय चांगलं सुरू असून लवकरच बसस्थानक सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आहोत मेहकरमध्ये जे बसस्थानक आहे, ज्याचं काम गेल्या 3-4 वर्षापासून सुरू आहे आणि बसस्टँड लवकर पूर्ण होत नाही यासाठी विरोधक आणि प्रवाशाकडून काहीतरी आरोप प्रत्यारोप होत होते आणि ते साहजिकसुद्धा आहे. जर काम कोणतंही मंजूर झालं असेल तर 6 महिने किंवा 1 वर्षाच्या आत कोणतंही काम पूर्ण व्हायला पाहिजे. मात्र आमदार संजय रायमुलकर, त्याच्यानंतर खासदार प्रतापराव जाधव ही मंडळी जे विकास कामासाठी पैसा किंवा ते निधी उपलब्ध करून देत असतात तर ते ठेकेदारामार्फत काम करण्यात येत असते. कोणताही ठेकेदार काम करत असताना कोणतंही काम त्या वेळेच्या आत पूर्ण व्हायला पाहिजेत. मात्र मेहकर मतदारसंघातच नाही तर बुलढाणा जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की ठेकेदार लवकर कामं करतच नाहीत. मग विकास निधी देऊनही वेळेवर काम होत नाही, याला जबाबदार हे ठेकेदारच असतात. आमदारावर किंवा खासदारावर विनाकारण आरोप करून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न करणे हे काही साहजिक नाही. कारण कोणताही माणूस विकास निधी देऊ शकतो किंवा त्या कामावर देखरेख करू शकतो किंवा पाहणी करू शकतो. 24 तास ठेकेदाराच्या पाठीमागं कोणताही लोकप्रतिनिधी कधीही राहू शकत नाही. असा प्रकार आपल्याच मेहकर मतदारसंघात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच आहे. आणि मिस्त्री लोक असो, ठेकेदार लोक असो, आपण स्वतःचं घर किंवा एखादं काही बांधायचं काम जरी आपण ठरवलं तर मिस्त्री लोक किती बेजार करतात हे तुम्हाला आम्हाला 100% माहिती आहे.
2018मध्ये मेहकर बसस्थानकाच्या बांधकामासाठी आमदार संजय रायमुलकर यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली 3 कोटी 80 लाख रुपये मंजूर केले होते. त्या ठिकाणी एका कंत्राटदाराला कामसुद्धा देण्यात आले होते. त्यांनी सुरुवातीला कामाची सुरुवात केली, मात्र मधामध्ये कोरोनाचा काळ आला. 2-2.5 वर्षे, जवळपास 3 वर्षे तरी, 2.5-3 वर्षे तरी त्या कोरोनामध्ये गेले. त्यामुळे हे बांधकाम काही होऊ शकलं नाही. आणि त्यानंतर कोरोना संपल्यानंतर सगळेच कामं महाराष्ट्रामध्ये आणि मेहकर मतदारसंघामध्ये सुरू करण्यात आले. आपल्या बसस्थानकाचं कामसुद्धा त्यानंतर सुरू करण्यात आलं. मेहकरचे ठेकेदार गणेश अण्णा लष्कर आपल्यासोबत येतं, त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे. त्यांनी जेव्हापासून काम सुरू केलं तेव्हापासून कामाला अतिशय जलद गती आलेली आहे. तुम्ही सर्व पाहू शकता व्हिडिओ या ठिकाणी. अतिशय चांगलं काम, नंतर दर्जेदार काम आणि वेळेचे आतच काम पूर्ण करत आहे. ठेकेदार गणेश अण्णा लष्कर हे 24 तास दिवसभर म्हणजे जे लोक मजुरी काम करतात त्याच्या पाठीमागे राहतात आणि काळजीने काम करून घेत आहेत. दिवाळीच्या आसपास मेहकरचं बसस्थानक सुरू होईल असं त्यांनी आपल्याशी सांगितलं आहे. ते आपल्यासोबत आहेतच, पुढचा आपण त्यांच्याशी चर्चा करू. 3 कोटी 80 लाख मंजूर झाल्याच्या नंतर पुन्हा ज्या काही या ठिकाणी कामं करायचे आहेत, ते डेपोचा असो, आगाराचा असो किंवा इतर असो, 14 कोटीचा प्रस्ताव मंजुरीसाठी मंत्रालयामध्ये आमदार संजय रायमुलकर यांनी पाठवल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे जवळपास 3 कोटी 80 लाख आणि 14 लाख म्हणजे 95 समजा 4 कोटीपर्यंत या विकास कामासाठी निधी देण्यात आलेला आहे. आणि अनेक वर्षापासून रखडलेलं काम अखेर दिवाळीपर्यंत एका महिन्यामध्ये पूर्ण होण्याचा अंदाज आहे. आपल्यासोबत गणेश अण्णा आहेत. या कामासंदर्भात किंवा त्यांनी काम सुरू केलं त्याच्यानंतर किती दिवसात काम पूर्ण होईल या संदर्भात आपण थोडीशी त्यांच्याकडून माहिती घेऊ. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काम सुरू केलं, किती दिवस झाले असतील सुरू करायला?
साहेब तरी वर्ष दीड वर्ष होते.
होते.
हां हां, थोडंसं जर काही काही तांत्रिक अडचण, काही आर्थिक अडचण, काही मटेरियल काही असं
मोठं काम असल्यामुळे थोडा वेळ लागते. हो, मटेरियल रेती विटा गिटा वेळेवर भेटत नाही तर.
वेळेवर नसल्यामुळे थोडंसं लांबलं काम.
हां.
पण आता साहेब काम पूर्णपणे युद्ध पातळीवर काम चालू आहे. आता जवळपास या बस स्टँडवर मला पकडून 7 ठेकेदार आहेत.
बर.
प्लंबिंगवाले आहेत, इलेक्ट्रिकवाले आहेत, त्याच्यानंतर फरशीवाले आहेत, वालपुट्टीवाले आहेत, त्याच्यानंतर बांधकाम ठेकेदार मी आहे, फरशीवाले ठेकेदार आहेत इतर आणि त्याच्यानंतर फॅब्रिकेशन हे पण चालूच आहे.
हो. हो. हो.
सगळे कामं युद्ध पातळीवर चालू आहेत आणि दिवाळीपर्यंत होण्याचा पूर्णपणे एक अंदाज.
हो, एक अंदाजे समजा कामाची परिस्थिती पाहून समजा दिवाळी आणि एवढी 7-8 जर मिस्त्री तुम्ही ठेकेदार कामाला लावले म्हणजे जे वेगवेगळे कामं स्टाईलचं करताय, कोणी वेगळं करतंय, त्यामुळे एखाद्या महिन्याच्या आसपास बस स्टँड सुरू व्हायचा अंदाज आहे.
हो हो, एका महिन्यात पूर्ण व्हायचा एक अंदाज आहे. मी स्थानिक नगरसेवक आहे, प्लस ठेकेदार आहे आणि माझं वार्डातलं असल्यामुळं, माझ्या घर अंगणात असल्यामुळं मला तर एक नंबर क्वालिटीचं काम देणंच आहे साहेब.
बरोबर.
मला 19-20 काम हे पहिल्यापासून आवडत नंबर आहे. मला खराब सिमेंट वाटलं तर त्या कोपऱ्यात मी सिमेंट फेकून दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता साहेब.
बरोबर.
थोडंसं जर सिमेंट कडक झालेलं होता ते, तर ते वापरण्यात आलं नाही म्हणून आम्ही फेकून दिलं ते.
हो.
आणि इतर कोणतं खराब डस्ट खराब काही असलं तर आम्ही स्वतःच वापरत नाही.
आपल्यासोबत भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत कृष्णा मंजुळकर आणि सुनील भाऊ वानखेडे आहेत. या ठिकाणी ते सुद्धा कामावर येतात जाताना आणि थोडंसं लक्ष ठेवून किंवा त्यांच्या पाहण्यामध्ये काम आहे, म्हणजे एक प्रवासी म्हणून किंवा एक नागरिक म्हणून मेहकरचे आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगू शकाल या कामाबद्दल?
काम आतापर्यंत जे झालं एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि आता मला असं वाटतं की 2025 मध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये ओपन पण
नाही, एक महिन्यात दिवाळीपर्यंत चालू होईल असा अंदाज.
एखाद्या महिन्यात चालू होऊ शकते.
चालू म्हणजे प्रवाशाची जी घाण होत होती, त्या बेजाऱ्या होत होत्या.
ती बेजारा जे होणार होती ती आता कमी झाली आणि लवकरात लवकर ते जे अडचण आहे ती दूर होणार आहे.
सुनील भाऊ, तुम्ही काय सांगाल?
सर, आता हे जवळपास हे काम चालू होऊन खूप दिवस झाले, पण आता हे जास्तीत जास्त दिवाळीपर्यंत काम पूर्ण पूर्ण होईल. कारण की फरशीवाले स्पेशल ठेकेदार आहे, प्लंबिंगवाला स्पेशल ठेकेदार आहे, लाईन फिटिंगवाला, वॉलपुट्टीवाला आणि बांधकाम ठेकेदार म्हणून आमचे गणेश भाऊ लष्कर आहेतच. आणि त्यांनी असं जोमानं कामाला प्रगती दिलेली आहे की ते काम जवळपास दिवाळीपर्यंत, दिवाळीमध्ये मला तरी वाटतंय सन्माननीय आमदार संजूभाऊ रायमुलकर यांच्या हस्ते उद्घाटनच होऊन जाईल दिवाळीपर्यंत. आणि हे बांधकाम पूर्ण झाल्यावर लगे बस स्टँड चालूच होऊन जाईल लगे एका महिन्यात.
ठीक आहे,
धन्यवाद.
पर्यंत काम 100% सुरू होईल आणि 7 ते 8 मिस्त्री कामासाठी या ठिकाणी त्यांनी लावलेले आहेत. म्हणजे जलद गतीने काम व्हायला पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे आणि ते काम 100% दिवाळीपर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज आहे. ठीक आहे, नमस्कार.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.